रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत करतोय आपलं अर्थ या यूट्यूब वाहिनीवर. आजचा विषय आहे शिक्षण समृद्धी योजना, मिळवा लाखो रुपये आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी. होय, शिक्षणाचं महत्त्व पटवून देताना महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक सुंदर कविता केली आहे, ज्यात ते म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले, वित्त गेले म्हणून शूद्र फसले, एवढे अनर्थ केले एका अविद्येने. यात आपल्याला त्यांनी पटवून दिलं आहे की शिक्षण हे किती महत्वाचं आहे. एखाद्यात कितीही कलागुण असू द्या, पण त्याच्याकडे ह्या शिक्षणाचा कागद जर असेल तर त्याच्या आयुष्यात त्याला गती मिळेल, प्रगती मिळेल, वित्त मिळेल, समाजात त्याचा दबदबा होईल, त्याला मान सन्मान मिळेल. हे सर्व शक्य होतं शिक्षणामुळे. आपल्या मुलांच्या जन्मात येताच आपण त्याला प्रत्येक गोष्ट देण्याची आपली तयारी ठेवतो. त्याच्या आवडतं खाद्य, त्याला आवडणारे असे सुंदर रंगाचे कपडे, त्याला त्याच्या प्रत्येक वाढदिवसाला खेळण्या, त्याच्यानंतर त्याचे वाढदिवस साजरे करणे, त्याच्यासाठी विविध कार्यक्रम करणे, त्याच्यासाठी प्रत्येक गोष्ट करण्याचे आपण प्रयत्न करतो. पण या सर्वात महत्वाची गोष्ट नेमकं करणं अनेक पालक हे विसरून जातात आणि ती महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे त्यांच्या उच्च शिक्षणासाठी आजपासून बचत करण्याची. होय, आपल्या लहान मुलांच्या उच्च शिक्षणासाठी त्यांच्या वयाच्या 1, 2, 3, 4, 5 वर्षापासूनच आपण त्यांच्यासाठी गुंतवणूक केलीच पाहिजे. त्यांच्या शिक्षणासाठी आजपासून गुंतवणूक केली तेव्हा त्यांच्या वयाच्या 18व्या वर्षापासून आपण त्यांच्या उच्च शिक्षणासाठी लाखो रुपयांचा परतावा घेऊ शकता. हो, लाखो रुपयांचा परतावा, ज्यात आपल्या मुलांचं शिक्षण समृद्ध होईल आणि म्हणून या योजनेला आम्ही म्हणतो शिक्षण समृद्धी योजना. हो, LIC कडे इतक्या सुंदर पॉलिसीज आजच्या तारखेला उपलब्ध आहे, ज्या आपल्या मुलांच्या वयाच्या 1, 2, 3, 4, 5 वर्षापासून, 0 वर्षापासून सुद्धा आपण काढू शकतात. त्यात उत्तम उदाहरण म्हणजे LICची अमृत बाल, LICची जीवन लाभ, जीवन लक्ष्य या सुंदर सुंदर योजना, अनेक योजना आहेत ज्यात आपण आजपासून आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी गुंतवणूक करू शकता, ज्यात त्यांच्या वयाच्या 18 वर्षीपासून त्यांना परतावा मिळेल त्यांचं शिक्षण पूर्ण होतपर्यंत. त्याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या वित्तीय सल्लागाराशी नक्की जुळा आणि गुंतवणूक करा LICच्या शिक्षण समृद्धी करणाऱ्या या योजनांमध्ये. आशा करतो आजचा हा भाग आपल्याला आवडला असेल. आवडला असेल तर आपली आवड दर्शवू शकता, आमच्या वाहिनीचे सदस्य होऊ शकता आणि असंच आर्थिक साक्षर करणाऱ्या भागांतून आपण आपल्या कुटुंबाला समृद्ध करू शकता. आजसाठी इतकंच, इथेच थांबतोय. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.